आज अजितदादा पवार यांचं अकाली निधन झालेलं आहे. कारण की अकाली निधन झाल्या अकाली निधनाने दादांचा मृत्यू होणं हे अद्याप कुठेतरी म्हणजे मनाला वाटत नाही की आज दादा आपल्यातून निघून गेले असतील. काय सांगाल?
दादांचं हे अचानक जाणं हे खरोखरच अं, मनाला चुरका लावणार आहे आणि एक धक्कादायक आहे. खरोखरच अजून देखील ह्या बातमीवरती आम्हाला विश्वासच बसत नाही की दादा आपल्यामध्ये नाहीत. कारण दादाच्या जाण्यामुळं अं, दादांच्या जाण्यामुळे केवळ पवार कुटुंबियाचीच नव्हे किंवा अं, पक्षाचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. ती इतकी हानी झालेली आहे की एखादा बी न भरून येण्यासारखी हानी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना दादा हे कुटुंब प्रमुख होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक पक्ष नसून हा कुटुंब होतं. आणि दादाच्या जाण्याने आमच्या खरोखरच डोक्यावरच छत्र हरपलं आहे आणि आम्ही आज खरोखरच पोरक झालेलो आहे. आणि दादा हे संपूर्ण महाराष्ट्राला आज पोरक करून अं, आपल्यामधून निघून गेलेले आहेत.
दादांच्या आणि आपले संबंध हे सर्व सुख होते दादांनी, कारण की आपणही दादांना सतत भेटत होता कोणत्याही म्हणजे कामानिमित्त. आणि दोन दिवसापूर्वी आपण दा- म्हणजे बारामतीला गेला होता.
मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस महानगरपालिका निवडणूक चालू होती त्यावेळेस दादाची आणि माझी ही शेवटची भेट होती. मला वाटलं नव्हतं की ही आणि माझी दादाची शेवटची भेट असेल. ज्यावेळेस मी पुण्याला गेलो त्यावेळेस भोसले नगरमध्ये जिजाऊ ह्या दादांच्या बंगल्यावरती मी भेटलो. दादांनी मला अं, हातात हात दिला. मी दादांना काम सांगितलं. दादा म्हणले आता मी वेगळ्या कामात आहे, महानगरपालिका होऊ दे, तू मुंबईला ये, आल्यानंतर तुझं काम काय आहे ते मी अं, मार्गी लावतो म्हणले, मी संबंधितांना बोलतो. आणि ते महानगरपालिका झाल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समित्या लागल्या, त्यामुळे पंचायत समिती झेडपी झाल्यानंतर जावं असं माझ्या डोक्यामध्ये विचार होता. परंतु मला वाटलं नव्हतं की दादाची आणि माझी ही खरोखरच या आजची भेट ही शेवटची भेट ठरेल.
विश्वास बसतो का दादा आपल्यातून गेले?
दादा आपल्यात नाही ते खरोखरच आज मला विश्वासच बसत नाही. दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादांचा स्वभाव हा नारळासारखा होता. नारळ जसं वरण कडक असताना आतमध्ये ज्या पद्धतीने गोड गोड पाणी खोबरं असतं तो पद्धतीचा दादा होता. दादा हे मन मिळावू आणि हळव्या स्वभावाचे दादा होते. आज दादाच्या जाण्यामध्ये अख्खा विरोधी प- पक्ष नवा, अख्ख्या विरोधी पक्षातलं सरकार असेल किंवा सत्तेतली सरकार असतील, सगळे आमदार मंत्री सगळे हळहळत्यात, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. कारण दादा हा राजकारणापुरता दादा होता, पण दादा म्हणजे खरोखरच दादा होता. सगळ्यांना आपलंसं वाटणारं दादाचं नेतृत्व होतं.
अं, लाडक्या बहिणींसाठी सुद्धा दादांचा खूप मोठं, दादा म्हणजे लाडक्या बहिणीसाठी सुद्धा म्हणजे प्रत्येक वेळेस मी तुमच्या पाठीशी आहे म्हणा, ते भाव हरपला त्यांचा.
दादा हा लाडक्या बहिणींसाठी तर खूपच अ, प्रत्येक वेळेस त्यांच्या पाठीशी होता. कधी लाडक्या बहिणींचा हप्ता कधी त्यांनी मागं पुढे होऊ दिला नाही. प्रत्येक वेळेस ते भावाप्रमाणे खंबीरपणे आधार देत गेले होते. दादा हे दादाच होते. नावात दादा असल्यामुळे दादा हा नेहमीच पाठीराखा होता, लाडक्या बहिणींचा पाठीराखा होता. दादांनी सगळ्यांनाच आज पोरकं केलंय.
कुठेतरी लाडक्या बहिणींचा भाव हरपला.
लाडक्या बहिणींचा भाव हरपलाय, सगळ्यांचाच भाव आणि सगळ्यांचाच आधार या ठिकाणी हरवला आहे. जसं आभाळ फाटल्यासारखी आजची परिस्थिती झालेली आहे.
बारामतीचा जो विकास आहे किंवा तो इतरही ठिकाणी झाला पाहिजे अशा प्रकारची सुद्धा दादांची भावना होती. काय
दादा हे नेहमी स्वतःकडे अर्थ खातं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातलं ठेवत असत, कारण त्यांचा एकच उद्दिष्ट होता. दा- दादा हे दूरदृष्टीचे नेते होते. दादा हे स्वतःला मी बारामतीचा नेता कधीच मानत नव्हते. दादा हे महाराष्ट्राचे नेता मानत होते. स्वतः हा संपूर्ण महाराष्ट्र माझा आहे आणि दादा हे पुरोगामी विचाराचे होते. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार त्यांनी नेहमी जोपासला होता. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळावरती वेळोवेळी ते नतमस्तक होण्यासाठी जात होते. त्याच्यामुळे दादा हे कुठंच कुठल्याही बाबतीमध्ये दुजाभाव करत नव्हते. निपक्षपातीपणे दादा काम करत होते. अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यालाच निधी देऊन महाराष्ट्राचं नंदनवन करणं हेच दादाचं काम होतं आणि अख्खा महाराष्ट्र हे माझं आहे आणि महाराष्ट्र हे माझं कुटुंब आहे या पद्धतीने दादा निपक्षपातीपणे सर्वांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी अर्थ खातं सुद्धा आज कित्येक वेळा दादांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे.
दादा त्यांच्या भाषणामध्ये ज्या ज्यावेळेस करमाळ्यामध्ये येते त्या त्यावेळेस ते म्हणायचे की माझ्या आणि करमाळ्याचे ऋणानुबंध हे जुने आहेत, अं, कारण की मागील वेळेस विधानसभेच्या आधी ते ज्यावेळेस करमाळ्यामध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी सावडी येथील ते कडबा आणण्यासाठी यायचे असाही त्यांना तो प्रसंग सांगितला होता. काय
दादाचे ज्यावेळेस दादा राजकारणात यायच्या अगोदर दादा ज्यावेळेस शेती करत होते त्यावेळेस दा दादांनी सांगितलं होतं की आता सावडी हे माझंच गाव आहे आणि मी दादांकडे देवगिरी बंगल्यावर गेल्यावरती ह्याची बी चर्चा झाली होती. दादा सावडी कुर्टीमधून नेहमी कडबा व्हायचे, कारण सावडी कुर्टी हा भाग जिरायत होता त्या काळामध्ये आणि पूर्ण त्या काळामध्ये ज्वारीचं पीक हे त्या भागात व्हायचं आणि कडबा जास्त व्हायचा. आणि बारामती भागामध्ये ऊसाचं अधिक उत्पन्न असल्यामुळे जे जनावर जलशा गाया वगैरे दुधाचा व्यवसाय दादाचा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जनावरांना खाण्यासाठी जो चारा लागायचा तो चाराच्या माध्यमातून दादांनी सावडीतनं कुर्टीतनं कित्येक वेळा असा कडबा नेलेला आहे. दादांनी कडबा वाहिलेला आहे, त्या ठिकाणी कडबा उचललाय दादांनी. दादा म्हणजे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातनं पुढे आलेलं नेतृत्व होतं.
राष्ट्रवादी पक्षाला पोरकं केलं.
राष्ट्रवादी पक्षालाच नव्हे, मी आता सांगितलं पक्षाला पोरकं नवं केलं तर अख्ख्या महाराष्ट्राला पोरकं केलंय. लाडक्या बहिणींचा भाव हरपला, आमचा सगळ्यांचा आधार त्या ठिकाणी हरपला, आधार तुटला आणि आम्ही या ठिकाणी आज खरोखरच विश्वास बसत नाही. आम्ही पूर्णतः खचलो गेलो ही बातमी ऐकून.
आज अजितदादांच्या अकाली जाण्यानंतर करमाळा शहरात सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे.
अजितदादाच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय आणि त्याचीच एक कुठंतरी अं, प्रचिती आपल्याला करमाळ्यामधून देखील येते आहे. अख्खा करमाळा संपूर्ण व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद पाळून अजितदादांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. करमाळा तालुक्यातील राजकीय, सामाजिक संघटना असतील, व्यापारी असतील, अं, उद्योगपती, सगळ्या व्यवसायातील, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सगळ्या उद्योगातील सगळ्यांनी एकत्र येऊन त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर दादा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दादांची प्रतिमा ठेवून दादांच्या प्रतिमेला त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे करमाळा शहरामध्ये बंद कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे.